हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल, Komal vlog मध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर कशी वाटली यूट्यूब फॅमिली तुम्हाला रांगोळी? तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता आपल्या माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. तर माऊलींच्या पालखीचा सोहळा पाहण्यासाठी सगळेच खूप उत्साही असतात. तर त्याचप्रमाणे मी आळंदीच्या जवळ राहत आहे, तर आळंदीच्या जवळच माझी सोसायटी आहे. तर गेले 2 दिवस झालं आमच्या सोसायटीमध्ये वारकरी दिंडी आलेले आहेत. तर खूप छान प्रकारे त्यांचं Bhajan kirtan असं आमच्या सोसायटीमध्ये खाली चालू होतं. तर म्हटलं चला माझ्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा की किती छान कीर्तन आणि भजन चालू आहे. तर तुम्ही
त्या गाडगीळ आलेली सर्व वारकरी मंडळी आणि आज ज्ञानोबारायांचं असणारं प्रस्थान, काय ज्ञानोबाराय कोणता शब्द असणारा आळंदी आणि आळंदीच्या तुमच्या मालमत्तेसाठी वाटचाल करणार आहेत आणि त्या माऊलीच्या सोबत आपण सगळी वारकरी मंडळी त्या ज्ञानोबारायांना घेऊन पंढरपुरामध्ये जायचं. ज्ञानोबारायांच्या प्रस्थानाच्या दिवशी माझ्यासारख्या पामरातली ही कीर्तनाची सेवा देणे माझं प्रथमतः परमभाग्य समजतो. अभंग तुकोबारायांचा गोड असा चार चरणाचा महाराज उद्धव महाराज संत प्रकरणाचा अभंग म्हणताना संत प्रकरणाचं निवडण्याचं कारण आज ज्ञानोबारायांचं प्रस्थान आहे म्हणून संत प्रकरणाचा अभंग निवडला. मला सगळ्यात प्रथमतः अभंगाचा तुमच्यासमोर भाव मांडायचा आहे आणि त्याच्यानंतर एक तासामध्ये अभंगाचं चिंतन म्हणून वेळेमध्ये सेवेला पूर्ण विराम द्यायचा आहे.
अभंगाचा सगळ्यात प्रथमतः गोड भाव सांगायचं म्हटलं तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात,
धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी येते उपकारासाठी आले गरजावरी. जगद्गुरु तुकोबाराय त्या संसाराला धन्यता देतात. तुकोबारायांनी धन्यता देत असताना महाराज म्हणतात, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. आता प्रश्न त्याचं चिंतन असं आहे, थोडीशी शंका असेल, अभंगावरती शंका घेऊन घे, मात्र तुमचे विचार नाही खुलत असताना म्हणून थोडंसं चिंतन आत जाऊन सोप्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी फार सुंदर एक अक्षर वापरलेला आहे. अक्षराचं चिंतन करून सांगू शकतो. पहिल्याच ओळीमध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अक्षर वापरलं. कोणतं? वा, कोणता? धन्य. दुसरं? आपल्या घरात एकदा कदाचित 2 दिवस आपला जवळचा कोणी घरात राहायला तर प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला ज्ञानोबारायांची शपथ आहे, कितव्या दिवशी त्याला घरात बसावं असं तुम्हाला वाटतं? हे बोला लवकर. हे मला अनुभव म्हणून सांगा तुम्ही. 2 दिवस जरी आपल्या रक्तातला कोण आपल्या घरामध्ये राहायला आला तर आपली तिसऱ्या दिवशी अशी अवस्था होते, सव्वा जात नाही एवढं आहे. कळलं का मला? पण सोपं सांगू का? त्याचं चिंतन असं आहे की आपल्या अंतःकरणामध्ये दया आणि प्रेम संपलं. आणि तुम्हाला दया आणि जर प्रेमचा अनुभव घ्यायचा असेल तर मी सगळ्यांना वारकऱ्यांना विनंती करतो की दया आणि प्रेम या गोष्टीचा तुम्हाला अनुभव आहे. अनुभव आलाच असेल तर फक्त त्याची जाणीव करून देतो. तो दया आणि ते प्रेम जर अनुभवायचं असेल तर या कधीतरी आळंदीला आणि कनिष्ठा म्हणून सोसायटी, मोठी सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये या आणि तिथल्या लोकांना वारकऱ्यांच्या विषयी असणारी दया, वारकऱ्यांच्या विषयी असणारी प्रेम कधीतरी अनुभव. कळतंय का? आणि हे कोणत्याही
तर पाहिलं तुम्ही सर्वांनी. तर ही आहे माझी सोसायटी. तर मी खाली आले होते. तर पाहू शकता तुम्ही त्यांच्यासोबत हे त्यांचे दोन पाण्याचे टँकर आहे. तर त्याचप्रमाणे हा पालखीचा सुख सोहळा पाहण्यासाठी खूप भाग्य लागतं आणि ते आम्हाला दरवर्षी मिळतं, हे मी खूप आवर्जून तुम्हाला सांगत आहे. तर अशा प्रकारे इथे हे त्यांचे दोन टेम्पो आहेत आणि हे आहे छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आमच्या सोसायटीतलं. आणि अशा प्रकारे खूप सारे वारकरी इथे खाली आले आहेत. 2-3 दिवस झालं, खूप छान वाटत आहे. तर परत एकदा तुम्ही ऐका हे. तर यूट्यूब फॅमिली, अशा प्रकारे उद्याचा पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. नक्कीच खूप आठवणीने उद्याचा पण व्हिडिओ पहा, कारण उद्या आहे माऊलींच्या पालखीचं प्रस्थान आळंदीहून पुण्याला. तर मी उद्याचा तुमच्यासाठी ब्लॉग नक्कीच काढणार आहे. तर नक्कीच मी माऊलींच्या पालखीच्या दर्शनाला जाणार आहे आणि तुमच्यासाठी दर्शन घडवून आणणार आहे. तर उद्याचाही ब्लॉग पाहायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता तुम्ही हा माऊलींचा पुढचा व्हिडिओ पाहून घ्या. तर बाय सर्वांना, उद्याचा व्हिडिओ.